एका सुंदर जंगलात चिंटू नावाचं खोडकर माकड राहत होतं. ते रोज उड्या मारायचं, झाडावर चढायचं आणि सगळ्यांना हसवायचं. एके दिवशी चिंटू म्हणालं, आज आपण पिकनिकला जाऊया. सगळे प्राणी खुश झाले.
माकड आपण पिकनिकला जाऊया.
पिकनिकची तयारी. ससा गाजर आणतो, हत्ती फळं आणतो, पोपट गाणी गातो आणि चिंटू उड्या मारत फिरतो.
बरा, चला सर्वजण.
पिकनिकला मजा. सगळे जंगलातल्या सुंदर टेकडीवर गेले. खेळ, धावपळ, गाणी, नाच सगळं सुरू झालं. पण चिंटूला खोड सुचली. तो सगळ्यांचं खाऊ लपवतो. अरे चिंटू, आमचं खाऊ दे. चिंटूला समजतं. सगळे उदास झाले तेव्हा चिंटूला वाईट वाटलं. तो लगेच म्हणाला, माफ करा, मी पुन्हा असं नाही करणार. मग त्याने सगळ्यांना खाऊ परत दिला. पुन्हा मजा. सगळे पुन्हा हसले, नाचले, खेळले, फोटो काढले आणि पिकनिक खूप मजेत संपली. गोष्टीतून काय शिकलो? मजा करा, पण कोणालाही त्रास देऊ नका. मित्रांशी प्रेमाने वागा.